नमस्कार, आपण गोदावरी नदी खोऱ्यातली धरणं बघत आहोत. तर आजचा आपला हा तिसरा भाग आहे. यापूर्वीच्या दोन व्हिडिओमध्ये मी या पद्धतीने शिकवलं आहे की एका बाजूला नद्या लिहिल्या आहेत, दुसऱ्या बाजूला धरणं लिहिलेली आहेत. पण याच्यात मी थोडी पद्धत बदलली आहे. ही पद्धत बदलण्याचं कारण असं की मला ते शिकवण्यासाठी आणि ट्रिक बनवण्यासाठी ते सोपं होतं, त्याच्यासाठी मी या पद्धतीने लिहिलेलं आहे. तर ही पद्धत कोणती आहे तर तुम्हाला दिसत असेल मी टायटल काय लिहिलं आहे, बीड जिल्ह्यातली धरणं. बीड जिल्ह्यातली धरणं शिकवत असताना मी तीनमध्ये बायफर्केट केलेलं आहे किंवा तीनमध्ये मी डिव्हायडेशन केलेलं आहे. नद्या एकूण चार आहेत. पहिल्या याच्यात सिंदफणा नदीवरील धरणं घेतली आहेत, नंतर मांजरा नदीवरील धरणं घेतली आहेत, नंतर वान नदी आणि कुंडलिका नदीवरील धरणं घेतली आहेत. ही सगळी धरणं कुठे आहेत तर बीड जिल्ह्यात आहे. ठीक आहे. तर सिंदफणा नदीवरील वरील धरणं बघू कोणतं, तर माजलगाव आणि सिंदफणा. माजलगाव आणि सिंदफणा. तर हे दोन धरणं सिंदफणा नदीवर आहेत जे बीड जिल्ह्यात आहे. तर याच्यासाठी जी ट्रिक आहे तर यापूर्वी मी दाखवून देते तुम्हाला. यापूर्वी मी हे बघा, यापूर्वी मी नदी आणि त्याच्या काठावर असणारी शहरं, नदी आणि त्याच्या काठावर असणारी शहरं त्याच्यासाठी जी ट्रिक बनवली होती, हा जो व्हिडिओ आहे तो जाऊन तुम्ही बघा आणि तोच व्हिडिओ तुम्ही इकडे अप्लाय करायचा आहे. ठीक आहे. आणि तीच ट्रिक इकडे अप्लाय केली की सिंदफणा नदीवर माजलगाव हे धरण आहे आणि सिंदफणा नदीवर सिंधगाव सिंदफणाच हे धरण आहे, हे तुमच्या लक्षात राहून जाईल. त्याचं पुढचं त्याच्या पुढील जी नदी आहे ती आहे मांजरा नदी. मांजरा नदीवर असणारं धरण कोणतं आहे तर मांजरा हेच धरण आहे. लक्षात ठेवायला सोपं आहे. पण मग ते बीड जिल्ह्यात आहे हे कसं लक्षात ठेवायचं, तर मी इथे एक मांजर काढली आहे हां, आणि मांजर जी आहे ती डब्यामध्ये जाऊन बसली आहे. आता डबी कुठून आली तर बीड, बीडच्या उल उलटं केलं की डबी लक्षात ठेवायचं. मी शक्यतो सगळीकडे हीच ट्रिक वापरली आहे, बीडचं उलटं डबी करून टाकते आणि मग त्याचा उपयोग मी ट्रिकसाठी करते. तर इथे मी काय मांजर काढली आहे आणि ही डबी आहे आणि मांजर खेळता खेळता डबीत जाऊन बसली. आता तुम्ही म्हणाल डबीत कसं काय मावेल मांजर, तर आपण इमॅजिन करायचं खूप मोठी डबी आहे, तिला आईस पैस जाऊन बसता येते, खेळता येते त्याच्यात अशा पद्धतीने. ठीक आहे. तर ही मांजर आहे, मांजर डबीत जाऊन बसली. तर मग डबीवरून बीड लक्षात ठेवायचं आणि मांजरवरून मांजरा नदी आणि मांजरा धरण हे लक्षात ठेवायचं. आता पुढे पुढे पुढच्या नद्या आहेत वान नदी आणि कुंडलिका नदी. सोपे लक्षात ठेवायला, वान नदीवर वान धरण, कुंडलिका नदीवर कुंडलिका धरण. आता हे लक्षात ठेवण्यासाठी मी ट्रिक बनवली आहे, तर आधी ट्रिक समजून घ्या. की ट्रिक अशी आहे की बघा, संक्रांतीच्या वेळेस हळदी कुंकू असतं किंवा नॉर्मली हळदी कुंकू जेव्हा असतं तेव्हा स्त्रिया वाण आणतात. वाण म्हणजे काही वस्तू असतात आणि त्या सगळ्यांना द्यायच्या असतात. तर ते वाण जे आणतात तर ते वाण या शब्दाचा वापर आपण इथे केला आहे आणि ते मग वाण इकडे आपण ते वाण जे आणलं आहे ते काय आणलं आहे तर कुंडल कुंडल आणले. कुंडल म्हणजे कानातले आणलेत. हां, आणि ते कुठे ठेवलेत तर डबीत ठेवलेत. मग आपण तीच ट्रिक वापरली आहे, डबीत कुंडलांचे वाण, डबीत कुंडलांचे वाण, म्हणजे असं म्हणू शकता डबीत कुंडलांचे वाण ठेवले. डबीतवरून बीड जिल्हा, कुंडलांच्यावरून कुंडलिका नदी आणि धरण, आणि वाणवरून वाण नदी आणि वाण धरण. समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.